प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये जबरदस्त ट्विस्ट आता आपल्यासमोर येणार आहे. कार्तिक आणि सावनी यांनी मिळून मुक्ताच्या विरोधात जे काही प्लॅनिंग केलेलं आहे ते आता इथे पूर्णपणे सागर उधळून लावणार आहे. आणि त्यानंतर सागर हा मुक्तावर पूर्ण विश्वास ठेवून कार्तिकलाच कशाप्रकारे चोप देणार आहे आणि त्यानंतर मुक्ता आणि सागर यांचं नातं पुन्हा कसं रुळावर येणार आहे पाहणं रंजक ठरणार. आणि त्याचबरोबर सावनीचा कसा टायटायफूस होणार आहे हे देखील या ट्विस्टमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता कार्तिकचे इरादे काही ठीक नसतात आणि कार्तिक हा पूर्णपणे मुक्ताच्या मागे लागलेला असतो आणि मुक्तालाही ते कळून चुकलेलं असतं. पण मात्र आता मुक्ताला काही बोलता येत नसतं, कारण तो घरचा जावई असतो आणि मुक्तावर कोणीही विश्वास ठेवणार नाही हे मुक्ताला चांगलंच कळून चुकलेलं असतं. म्हणूनच आता मुक्ता कोणाला काही बोलायला जात नसते. आता सागरच तिची कशा प्रकारे मदत करणार आहे हे या ट्विस्टमध्ये पाहायला मिळेल. त्याच्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. आता सागर हा ऑफिसला निघालेला असतो. त्याच वेळेला मुक्ता ही बाजूला काहीतरी घेत असताना पटकन तिचा हात घसरतो आणि तिथे त्याच्याजवळ ती पडते. त्याच वेळेला आता सागर तिला म्हणत असतो की मुक्ता जरा सावकाश. तेव्हा मुक्ता म्हणते की तुम्ही माझा प्लीज हात सोडा, आपल्यात आता असं काहीही नातं असू शकत नाही. याच संधीचा फायदा कार्तिक घेण्याचं ठरवतो. कार्तिकला दिसतं की मुक्ता आणि सागर यांच्यामध्ये काहीही प्रेमाचं किंवा नवरा बायकोचं अजिबातच नातं नाही आहे. म्हणूनच आता कार्तिक तसं मुक्ताला बोलून दाखवतो. मात्र मुक्ताला त्या सगळ्या गोष्टीचा खूपच राग येतो. मुक्ता आता तिथून निघून जाते आणि त्यानंतर आता सागर हा ऑफिसला असतो. त्याच वेळेला कार्तिक विचार करतो की मला नेमकं काहीतरी केलं पाहिजे आणि आज मुक्ताच्या जवळ मला आलं पाहिजे. म्हणूनच आता कार्तिक सगळे झोपले आहेत या गोष्टीचा फायदा घेतो आणि ज्यावेळेला मुक्ता ही घरी येते तेव्हा तो मुद्दाम सगळे लाईट्स ऑफ करतो. मुक्ता म्हणते की हे सगळं काय आहे, माझ्या खोलीमध्ये अंधार कसा आहे. म्हणूनच ती आता आतमध्ये रूममध्ये शिरते आणि ती खूपच घाबरत असते. सागर सागर असा ती आवाज देते, मात्र सागर तिथे नसतो. आणि त्यानंतर आता सागर हा तिला दिसत नाही म्हणून ती लाईट्स ऑन करायला जाते. तेवढ्यातच आता मागून कार्तिक येतो आणि तिला धरतो. त्याच वेळेला आता मुक्ताला समजत नसतं की नेमकं कोण आहे. मुक्ता ही बाजूला होते, त्याला झटकते आणि त्यानंतर समोर जाऊन ती पटकन लाईट चालू करते, तर समोर तिला कार्तिक दिसतो. आता कार्तिकला पाहिल्यावरती ती खूपच चिडते. कार्तिकला ती बाजूलाच ढकलून देते आणि म्हणते की हे सगळं काय चाललेलं आहे तुमचं, तुम्हाला लाज वाटत नाही का, तुम्हाला कळत नाही का तुम्ही कोणाच्या रूममध्ये आहात ते. तेव्हा तो म्हणतो की मुक्ता मला माहीत आहे मी तुमच्याच रूममध्ये आहे. तेव्हा मग ती चिडते. ती म्हणते की हे सगळं काय चाललं आहे तुमचं, आत्तापर्यंत मी सहन करून घेतलं, तुम्ही हे सगळं करताय, आता इथून पुढे काय, तुमचं वागणं नेमकं काय आहे मला कळत नाही आहे. तेव्हा तो म्हणतो की असं कसं कळत नाही, मी तुमचं आणि सागरभाईचं बोलणं पूर्णपणे ऐकलेलं आहे. तुमच्या दोघांमध्ये तसं काहीही नातं नाही आहे. मग तुम्हालाही वाटतच असेल ना की तुमच्यावरही कोणीतरी खूप प्रेम करावं. डोंट वरी, मी आहे ना, मी करेन तसं प्रेम तुमच्यावर. काहीही करू नका, मी कोणाला काहीही कळू देखील देणार नाही. त्याच वेळेला मुक्ताला हे ऐकून खूपच धक्का बसतो. मुक्ता म्हणते की नाही, तुम्हाला वाटतंय तसं काही नाही, सागर आणि आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. तेव्हा मग तो म्हणतो की हे बघा, तुम्ही कोणाला फसवताय मला सगळं चांगलं कळतंय, रादर सगळ्या जगाला कळतंय की तुमच्या दोघांचं नातं कोणत्या वळणावर आहे ते. म्हणूनच आता ती खूपच चिडते. ती आता बाहेर येते आणि म्हणते की मम्मी, स्वाती जरा इकडे या, घरात कोणीच नसतं, बापू पण नसतो आणि सागर पण नसतो. त्यावेळेला मुक्ता येते आणि म्हणते की यांना बघा जरा लगाम घाला, कसं वागणं आहे ते बघा. तेव्हा इंद्रा म्हणते की काय झालंय जावई बापू, काय झालंय, मला कळत नाही, ही पोर अशी काय बोलते. तेव्हा मग मुक्ता म्हणते की यांना सांगा, मगाशी मी माझ्या रूममध्ये आले तेव्हा माझ्या रूममध्ये हे मागून आले आणि मागून त्यांनी मला मिठीत मारली. शी, मला बोलायला पण लाज वाटत आहे, इतकं घाणेरडं कृत्य केलं यांनी. त्यानंतर आता स्वाती हे ऐकते. स्वाती म्हणते की काय गं, अगं मुक्ता, तुला काही कळतंय की नाही, तू काही काय बोलत चाललीस माझ्या नवऱ्याच्या विरोधात. तेव्हा मग आता इथे कार्तिकला चांगलंच समजलेलं असतं की ह्या दोघीही माझ्याच बाजूने आहेत. तेव्हा मग मुक्तावर इंद्रा खूपच जास्त चिडून म्हणते की मुक्ता, काही बोलायचं म्हणून काय पण काय बोलतेस का, माझ्या जावयाविरुद्ध असं बोलताना तुला काही लाज नाही वाटली का? अगं तू कुठलं डोकं घेऊन आली आहेस या घरात, मला कळत नाही. अगं आपली जॉईंट फॅमिली आहे आणि अशा फॅमिलीमध्ये असं बोलणं तुला शोभतं तरी का? तेव्हा मग आता ती म्हणते की जावई बापू मला नक्की सांगा तुम्हाला काय म्हणायचं आहे ते. त्याच वेळेला आता जावई म्हणतात की अहो सासूबाई, मगाशी ना मी रूममध्ये गेलो होतो, तिथे अंधार होता, मला वाटलं तिथे माझी स्वातीच आहे म्हणूनच मी पटकन जाऊन मिठी मारली, बाकी काही नाही. आणि हो म्हणाल तर मला मुक्ता वहिनीला गिफ्ट द्यायचं होतं म्हणूनच मी तिथे गेलो होतो, पण मला काय माहिती होतं की तिथे माझी स्वाती नाही आहे तर मुक्ता वहिनी आहे. खरंच माझ्या या बाबतीत खूप चुकलं आणि मुक्ता वहिनी तुम्हाला राग वाटला असेल तर खरंच खूप खूप सॉरी. निर्लज्जपणे आता तो मुक्ताला समोर बोलून दाखवतो. तेव्हा मग आता लगेच इंद्रा म्हणते की बघितलं, अगं तू चुकलीस तरी माझा जावई माफी मागतोय तुझी, किती मोठ्या आणि भल्या मनाचा आहे तो, आणि तू मात्र कुठलाही करंटा विचार करतेस. अगं माझ्या घरात असं वागण्याच्या अगोदर विचार करायला हवा होतास. आता लक्षात ठेव, इथून पुढे ही गोष्ट कोणालाही कळता कामा नये, ना बापू ना सागर, लक्षात ठेव. आता मुक्ता मात्र खूपच मोठ्या पेचात पडलेली असते, कारण तिला कोणालाही काही सांगता येत नसतं, ती खूपच टेन्शनमध्ये असते. सागरला कळतं की नक्कीच काहीतरी चूक झालेली आहे घरात. तो मुक्ताला तसं विचारतोही की काय झालंय, तुम्ही अशा का वागताय, म्हणजे तुम्हाला आणखी काही त्रास होतोय का? पण मात्र मुक्ता त्याला काहीच सांगत नाही. आता इथे मुक्ताच्या मनाला पटलेलं असतं की सागर हा मला पूर्णपणे बरोबर ओळखतोय, कारण माझ्या मनात इतके त्रास चालू आहेत ते सागरला बरोबर कळत आहेत हे तिचं मन सांगतं. त्यानंतर ते कार्तिकचं तर चांगलंच फावलेलं असतं. कार्तिक आता चांगलाच पेचात आलेला असतो, कारण त्याला कळलेलं असतं काही केलं तरीही मुक्ताच्या बाजूने कोणी बोलणारं नाही, सासूबाई माझ्याच बाजूने आहे. तर दुसऱ्या दिवशी कार्तिक प्लॅन करतो. तो म्हणतो की सासूबाई, स्वाती, चल आपल्याला ना आज मूवीला जायचं, मी सगळ्यांची तिकीट काढली. तेव्हा इंद्रा म्हणते की बापरे जावई बापू, तुम्ही सगळ्यांची पिक्चरची तिकीट काढली. तेव्हा मग आता तिथे लगेच जाता जाता सकाळी मुक्ताला इंद्रा बोलावून म्हणते की काय गं, बघितलंस का, माझ्या जावयाने इतकं काल काही घडलं तरी मनावर न घेता आपल्या सगळ्यांच्या कुटुंबाचा विचार केला, आपल्या आनंदाचा त्यांनी विचार केला आणि पिक्चरची तिकीटं काढली आहेत. तेव्हा मग आता इथे कार्तिक म्हणतो की मुक्ताबाईंनी तुमचं पण तिकीट काढलंय हा. तेव्हा आता मुक्ता त्याला काहीच बोलत नाही आणि सागर म्हणतो की मला पण जरा ऑफिसमध्ये आज उशीर होणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही तुमचं प्लॅनिंग कंटिन्यू करा. आणि त्याच वेळेला मग आता सागर आणि मुक्ता हे दोघंही पिक्चरला येणार नाहीत हे कार्तिकला कळलेले असते आणि सागर हा येणार नाही याच्यामुळे त्याला तर आणखीनच आनंद झालेला असतो. आणि बापू म्हणतात की मी पण नको, तुम्ही पण जा. तेव्हा इंद्रा म्हणते की अहो जावई बापूंनी इतक्या लाडाने तिकीट काढले आहे तर मग आपण गेलंच पाहिजे ना. म्हणूनच मग आता सगळेजण तयार झालेले असतात आणि सागर मुक्ता सोडून आता इथे कार्तिकच्या डोक्यामध्ये प्लॅनिंग शिजायला सुरुवात होते. तो म्हणतो की आता सागर मुक्ता नाही, सागरही ऑफिसमधून लेट येणार म्हटल्यावर मला आज चान्स आहे. म्हणूनच जेव्हा मुक्ता घरी येते तेव्हा तिला समोर कार्तिक बसलेला दिसतो. मुक्ता विचार करत असते की सगळेजण पिक्चरला जाणार होते, मग हा नीच माणूस इथे कसा काय बसलेला आहे, असा विचार तिच्या डोक्यामध्ये यायला लागतो. त्यानंतर मुक्ता आता किचनमध्ये पाणी घ्यायला जाते. तेव्हा आता ती जात असताना कार्तिक तिथे मुद्दामच मुक्ताला बोलवतो आणि तिचा हात धरून म्हणतो की मुक्तावहिनी, मला जरा चहा मिळेल का? तेव्हा मुक्ता त्याला चहा देखील आणून देते आणि मुक्ताच्या मनात तसं काहीही नसतं. मुक्ता त्याचा कसाबसा हात सोडवते आणि बाजूला निघून जाते. आणि मुक्ता तिच्या रूममध्ये जात असताना तिचा दरवाजा बंदच करून घेत असताना हे कार्तिक येतो आणि कार्तिक तिचा दरवाजा ढकलून तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू लागतो. ती म्हणते की हे सगळं काय करताय तुम्ही कार्तिक, तुम्ही प्लीज तुमच्या तुमच्या रूममध्ये निघून जा, माझ्याकडे येण्याचा प्रयत्न करू नका. तेव्हा कार्तिक म्हणतो की असं कसं मुक्तावाहिनी, आपल्याकडे आज चांगला चान्स आहे, मग आपण आज संधीचं सोनं करू शकतो. मी तुम्हाला सांगितलेलं मी तुम्हाला खूप प्रेम देऊ शकतो, तेच मी करतोय. तेव्हा आता मुक्ता खूपच चिडलेली असते. ती त्याच्यावर उशी फेकून मारते आणि म्हणते की काय चाललंय तुमचं, बाजूला व्हा, माझी कोणी बाजू घेतला नाही याचा अर्थ तुम्ही काहीही कराल का, मी सहन नाही करून घेणार. तितक्यात सागरची एंट्री होते. सागर म्हणतो की कार्तिक, ही काय फालतूगिरी लावली आहे. कार्तिक म्हणतो की बघ ना सागर भाई, ही तुझी बायको काय करते ते, तुझ्याशी पटत नाही म्हटल्यावरती उगीचच मला ती नादाला लावण्याचा प्रयत्न करते. हे ऐकल्यावरती सागर चिडतो आता मुक्ता म्हणते की सागर प्लीज, असं काही नाही आहे आणि ती खूपच घाबरलेली असते आणि ती रडत असते. त्याच वेळेला सागर हा मुक्ताला शांत करतो आणि म्हणतो की मुक्ता, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, तुम्ही काहीही बोलू नका, तुम्ही फक्त शांत राहा, आता मी बघतो याचं काय करायचं. आणि त्यानंतर सागर हा त्याच्यावर खूप चिडलेला असतो. सागर म्हणतो की तुझा निकाल मी आज लावतोच, मला माझ्या बहिणीची पर्वा तर आहेच, पण तुझ्यासारखा नालायक माणूस हा या घरात राहता कामा नये. सागरने तसं बोलून दाखवल्यानंतर आता कार्तिक म्हणायला लागतो की हे सगळं मला सावनी वहिनीने करायला सांगितलं. हे ऐकल्यावर मुक्ता आणि सागर यांच्या पायाखालची जमीनच हादरते, दोघंही घाबरतात. त्यानंतर आता सागरने ठरवलेलं असतं की काही करून सावनीला धडा शिकवायचाच आहे आणि अशा रीतीने मुक्ताचा सागरवरचा राग हा बाजूला झालेला असतो. सागरने विश्वास ठेवल्यामुळे मुक्ताला खूप बरं वाटलेलं असतं आणि मनातून तिला खूप गिल्टी देखील वाटत असतं. घराच्या भेदी सावनीला दोघं कसा धडा शिकवतील हे पाहणं रंजक ठरेल. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब.